चला साईला जाऊ.
सईला ओवाळायचंय.
हा.
बर बर. मग शीतल, आवरलं का तुझं? सईला ओवाळायला जायचंय ना?
हा, चला, गॅस बंद करू.
गॅस बंद कर. चल. मामाच्याकडे गेला होता ना तू?
नाही.
मग?
ऊस तोड पाहायला गेलो होतो.
ऊस तोड पाहायला गेला होता?
हा, ऊस तोडायला पडला.
बर बर. होट कसा आहे दाखव मला तुझा. बर बर, बरं होऊन जाईल आज.
इथून परत आलो इथं सडकलो.
हा, इथं पडला होता तू रात्री.
लॉक करायचं होतं हो.
चावी घ्या ना.
तुम्ही लॉक करा बरं.
घे. बैलगाडी चालली ऊस घेऊन या बघा. इकडं ऊस तोड चालू आहे समोर. तर चला, आपण आता सईकडे जाणार आहे. सईचा बड्डे आज मित्रांनो.
हो, मी आले बोला.
हा.
माझं गोप्रो द्या ना.
गोप्रो? गोप्रो आता ठेवून दिला आपण.
जाऊ दे सोडून.
शीतल, चल. थांब माऊली, माले होते. मोटर चालू झाली. काय घेतलं?
फुलाच फुलं, कॅडबऱ्या वगैरे, चैनी.
पप्पा, सकाळी वाटायला लागलं होतं ना, लय दुखू राहिलं आता ते. आता जेवण कर कर, कसं काय करू जेवण? आता लय चिकट लागल.
हा, पण आता करतो काय? त्याला हात नको लावू आता. जे हॉटेल लागलंय ना तिथं हात नको लावू हा.
दातच कुठला डायरेक्ट.
हा, संध्याकाळपर्यंत बरं होईल.
संध्याकाळपर्यंत नाही, उद्या परवा शनिवारी होईल.
बरं बरं, शनिवारपर्यंत बरं होईल ते.
हा मग.
हा? चालेल, आता पळायचं नाही, मस्ती करायची नाही हा.
हा.
सईच्या घरी आलो आता आम्ही मित्रांनो. सईचा बड्डे आज संध्याकाळी. कुलस्वामिनी लॉन्सवर मोठा कार्यक्रम आहे बड्डेचा. तर आता सकाळी सकाळी पहिले ओवाळून घ्यायचं आहे सईला. हे बघा, इकडचा पूर्ण ऊस तुटून गेला, सगळं रान मोकळं झालंय आता. हे बघा. तर चला जाऊया सईकडे.
वा वा, या या, स्वागत आहे. आज आमच्या नातीचा हॅपी बर्थडे. ढिंका चिका ढिंका चिका.
हे आत्या.
मस्त बोलत तुम्ही काय यात्रा वरी? काय? ये पा बरं. मा दिखरी बॉडी बिल्डर क्या बेटी.
हा.
मग आणि असं करायचं ना, शांत व्हा बाई. आता टमाटर घुसवळीचं.
Happy birthday.
तर मित्रांनो, सकाळी सकाळी आम्ही सईला ओवाळून घेतलं आणि आता चहा प्यायला घरी निघालोय. चहा उकळून ठेवला शीतलने.
चहा तसाच आहे, प्यायचंय आज.
माऊलीचा होट फाटल्यामुळे आता माऊलीला चहा सुद्धा पिता येणार नाही बहुतेक. दरे चावी. तर नाशिकवरून केक आणण्यासाठी राहुल गेलाय आता नाशिकला.